नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा अठरा महिन्याच्या थकीत महागाई भत्त्यासंदर्भातला आहे. चला तर मग आता आपण सविस्तर व्हिडिओ बघूयात. केंद्र सरकारमधील एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या डी एमध्ये चार टक्क्यांची वाढ करण्यात आलेली आहे. महागाई भत्त्याचा दर आता पन्नास टक्के झालेला आहे. मात्र कोरोनाच्या काळातलं रोखलेल्या अठरा टक्के डी एच्या थकबाकीबाबत सरकारने काहीही सांगितले नाही. हा मुद्दा ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनचे सरचिटणीस श्री श्रीकुमार यांनी गेल्या वर्षी नॅशनल कौन्सिल स्टाफ साईड मीटिंगमध्ये उपस्थित केला होता. कर्मचाऱ्यांची बाजू मांडताना श्रीकुमार यांनी सचिव पी डी ओ पी टी यांना विनंती केली होती की अठरा महिन्याची डी एची थकबाकी हा कर्मचाऱ्यांचा अधिकार आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना डी ए बाबतची थकबाकी जाहीर करावी. कोरोनाच्या काळात केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना दिलेली देणी थांबवून चौतीस हजार चारशे दोन पॉईंट बत्तीस कोटी रुपयांची बचत केली होती. भारत पेन्शनर समाजचे सरचिटणीस एस सी माहेश्वरी यांनी सरकारला कोरोनाच्या काळात थांबवलेल्या अठरा महिन्याच्या डी एची थकबाकी जाहीर करण्याची विनंती केलेली आहे. डी ए थकबाकीचा मुद्दा यापूर्वी अनेकदा उपस्थित झाला आहे. नॅशनल जॉईंट कौन्सिल ऑफ ॲक्शनचे वरिष्ठ सदस्य आणि ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनचे सरचिटणीस सी श्रीकुमार म्हणाले की जुनी पेन्शन बहाल करणे आणि इतर अनेक मागण्यांसह जवानांच्या हिताशी संबंधित मुद्दे आहेत सतत उंचावले जात आहेत. या सर्वांसोबतच कोरोनाच्या काळात बंद करण्यात आलेला अठरा महिन्याचा थकबाकी डी ए हा भरण्यासाठी लढा सुरू आहे. स्टाफ साईड नॅशनल कौन्सिलने कॅबिनेट सचिवांना अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीसाठी आधीच पत्र लिहिले आहे. या संदर्भातील अहवालही अर्थ मंत्रालयाला देण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा हवाला दिला आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारक दीर्घकाळापासून कोरोनाच्या काळात रोखून धरलेल्या अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीची मागणी करत आहे. डी एची थकबाकी सोडण्यासाठी अनेक कर्मचारी संघटनांकडून अर्ज आल्याचे केंद्र सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनात मान्य केले होते. मात्र सरकारने याबाबत कोणतेही ठोस आश्वासन देण्याऐवजी सध्याच्या अस्तित्वात असलेली डी एची थकबाकी सोडणे व्यावहारिक नाही असे स्पष्टपणे सांगितले. याचा अर्थ केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना चौतीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त डी ए रक्कम देणार नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले होते की केंद्र सरकारची वित्तीय तूट अजूनही एफ आर बी एम कायद्यात दर्शवलेल्या पातळीपेक्षा दुप्पट आहे. अशा परिस्थितीमध्ये डी एची थकबाकी भरणे शक्य नाही. सी श्रीकुमार स्पष्ट करतात की सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की अशा प्रकरणांमध्ये कर्मचाऱ्याला सहा टक्के व्याजासह रक्कम भरावी लागेल. केंद्र सरकारने कोरोनाच्या काळात जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या अठरा महिन्यांसाठी महागाई भत्ता आणि महागाई सवलतीचे तीन हप्ते थांबवले होते. त्यावेळी सरकारने आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याचे सांगितले होते. राष्ट्रीय मंत्रिपरिषद सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी त्यानंतर कॅबिनेट सचिवांसोबत झालेल्या बैठकीत हा मुद्दा उपस्थित केला होता. थकीत रक्कम मिळेल अशी आशा कामगारांना होती, पण केंद्र सरकारने ती साफ फेटाळून लावली. सी श्रीकुमार यांच्या म्हणण्यानुसार सरकारचे मन चुकले आहे. दोन हजार वीसच्या सुरुवातीला कोविड एकोणीसच्या सबबीखाली केंद्राने सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या डी एच्या वर बंदी आणली होती. त्यामुळे केंद्र सरकारने कर्मचारी अकरा टक्के डी ए देणे बंद करून कोट्यवधी रुपयांची बचत केली होती. त्यानंतर अठरा महिन्यांची थकबाकी देण्याबाबत कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींनी शासनाला विविध पर्याय सुचवले होते. यामध्ये थकबाकी एकरकमी भरणे देखील समाविष्ट होते. कोरोनाच्या कालावधीनंतर केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी कर्मचाऱ्यांना अठ्ठावीस टक्के दराने महागाई भत्ता मिळेल अशी घोषणा केली होती. त्यावेळी त्यांनी थकबाकीबाबत काही सांगितले नाही. केंद्रीय मंत्र्यांच्या घोषणेचा अर्थ असा होता की एक जुलै दोन हजार एकवीसपासून वाढीव डी ए दर अठ्ठावीस टक्के मानला जावा. त्यानुसार जून दोन हजार एकवीस ते जुलै दोन हजार एकवीस दरम्यान डी एमध्ये अचानक अकरा टक्क्यांची वाढ झाली. तर दीड वर्षाच्या कालावधीत डी एच्या दरामध्ये कोणतीही वाढ नोंदवण्यात आली नाही. डी ए एक जानेवारी दोन हजार वीस ते एक जुलै दोन हजार एकवीसपर्यंत गोठवले होते. कोरोना संक्रमण काळात डी एचे तीन हप्ते एक जानेवारी दोन हजार वीस, एक जुलै दोन हजार वीस, एक जानेवारी दोन हजार एकवीस थांबवण्यात आले. यानंतर सरकारने जुलै दोन हजार एकवीसमध्ये महागाई भत्ता पूर्ववत केला. त्यानंतर अठरा महिन्याचे उर्वरित तीन हप्ते देण्याबाबत सरकार गप्प झालेले. तरी आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.